तर आजची सुरुवात झाली पावसाने. तर पाऊस आला म्हणून मी भजी आणि चहा बनवला. मग भजी खाल्ल्यावर पोट भरलं. मग सगळे म्हटले की संध्या आज नुसतं डाळ आणि भातच बनव. मी म्हटलं बरं, मला पण जायचं होतं भाजी आणि महिन्याचं सामान भरायला डीमार्टला. मग म्हटलं चला माझं काम सोपं होईल म्हणून डाळ आणि भात. तर म्हटले डाळ डाळीपेक्षा चवळीच्या शेंग्याची आमटी करूया. मग चवळीच्या शेंग्याची आमटी केली, भात केला आणि मी आणि मम्मी आणि माझी मुलगी आम्ही सगळे गेलो डीमार्टला. डीमार्टवरनं आलो, आल्यावर मम्मी काय म्हणते तर संध्या आज ढबू तळशील तोंडी लावायला. म्हटलं ठीक आहे तळूया. त्यासाठी मग आम्ही ढबू तळली. तर बघा मी कशी ढबू तळली आणि तुम्ही पण प्रयत्न करा आणि खाऊन बघा किती सुंदर लागते. तर चला चवळीच्या आमटी आणि भातासोबत तोंडी लावायला ढबू घेऊन जेवूया. मी रेसिपी तर दाखवलेलीच आहे तुम्हाला आणि जर तुम्हाला काही पण त्यात शंका कुशंका असतील तर कमेंटमध्ये मला विचारा, मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्ही ढबू तळून खाऊन बघितली तर प्लीज कमेंट करून मला सांगा की तुम्हाला ती कशी लागली. चला मग आस्वाद घेऊया सगळेजण मिळून.